सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी 2026 अखेरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातही राजकीय वारं वेगानं वाहू लागलंय. आज जिल्हा परिषदेच्या 68 गटांसाठी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात सोडत प्रक्रिया पार पडली, तर शिरोळ पंचायत समिती निवडणुकीसाठी तहसीलदार कार्यालयात आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. या सोडतीमुळे इच्छुकांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. मात्र मनाप्रमाणे आरक्षण न मिळाल्यामुळे अनेक जण नाराज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. ग्रामीण भागात राजकीय समीकरणं ठरवणाऱ्या या प्रक्रियेवर सर्वांचंच लक्ष होतं. सोडतीवेळी लोकप्रतिनिधी, इच्छुक उमेदवार आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिरोळ येथील तहसील कार्यालयात पहिल्या मजल्यावर सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता पंचायत समितीमधील 14 गणांचे आरक्षण सोडत उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार अनिल कुमार हेळकर, निवडणूक नायब तहसीलदार विनय कोलवकर यांच्या उपस्थितीत काढण्यात आलं. प्रथम अनुसूचित जातीसाठी लोकसंख्येच्या उतरत्या क्रमांकानुसार कोथळी व अब्दुल्लाटसाठी आरक्षित करण्यात आलं. नंतर यामधून चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. शालेय विद्यार्थी वंश गुरुप्रसाद सोहनी व विद्यार्थिनी तृष्णा सागर पाटील यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये अनुसूचित जातीसाठी कोथळी महिला मतदारसंघ आरक्षित करण्यात आला, तर अब्दुल्लाट अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण करण्यात आला. सर्व अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण आरक्षित राहिला. यानंतर शिल्लक राहिलेल्या 12 गणांमधून ओबीसीसाठी चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यामध्ये ओबीसीसाठी नांदणी, अकिवाट आणि अर्जुनवाड यांचं आरक्षण निश्चित झालं. पंचायत समितीसाठी गटनिहाय आरक्षण याप्रमाणे: जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण शिरोळ, शिरोळ पंचायत समिती सभापती सर्वसाधारण, दानोळी जिल्हा परिषद अनुसूचित जाती महिला, दानोळी पंचायत समिती सर्वसाधारण महिला, कोथळी पंचायत समिती अनुसूचित जाती SC महिला, उदगाव जिल्हा परिषद नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC, Udgaon panchayat समिती सर्वसाधारण महिला, अर्जुनवाड पंचायत सर्वसाधारण महिला, आलास जिल्हा परिषद सर्वसाधारण, आलास पंचायत समिती सर्वसाधारण, गणेशवाडी पंचायत समिती सर्वसाधारण महिला, नांदणी जिल्हा परिषद अनुसूचित जमाती ST महिला, नांदणी पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चिपरी पंचायत समिती सर्वसाधारण, यड्राव जिल्हा परिषद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला OBC, Yadrav panchayat समिती सर्वसाधारण, शिरढोण पंचायत समिती सर्वसाधारण महिला, अब्दुललाट जिल्हा परिषद अनुसूचित जाती महिला, अब्दुललाट पंचायत समिती अनुसूचित जाती सर्वसाधारण, अकिवाट पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, दत्तवाड जिल्हा परिषद महिला सर्वसाधारण, दत्तवाड पंचायत समिती सर्वसाधारण, टाकळी पंचायत समिती सर्वसाधारण. दरम्यान शासनाकडून ग्रामपंचायतीसाठी मिळणारा विविध वित्त आयोगातून निधी हा थेट ग्रामपंचायतीला प्राप्त होत असल्यामुळे पंचायत समितीला मिळणारा निधी कमी झाला आहे. याचा परिणाम आज पंचायत समिती आरक्षण सोडतीवेळी दिसून आला. आरक्षण सोडतीवेळी अनेक इच्छुकांनी पाठ फिरवली होती. तसेच शिरोळ तालुक्यातील 7 जिल्हा परिषद मतदारसंघापैकी 5 जिल्हा परिषद मतदारसंघात महिला आरक्षण जाहीर झाले, तर केवळ 2 जिल्हा परिषद मतदारसंघातून पुरुषांना संधी आहे. तसेच शिरोळ पंचायत समिती सभापती सर्वसाधारण खुलं असल्यानं अनेकांना सभापती पदाची संधी मिळू शकते. त्यामुळे जिल्हा परिषदेची संधी हुकली असली तरी पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे.
दरम्यान आलास जिल्हा परिषद मतदारसंघ खुला असल्यानं या मतदारसंघात अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं असून राजकीय नेत्यांना डोकेदुखी वाढली असली तरी काही प्रमाणात बंडखोरी अटळ आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.